मला हिंदुत्वाविषयी थोडंसं काहीतरी एक 5-7 मिनिटं बोलावं लागतं, ते मी माझं आद्य कर्तव्य समजतो. त्या दृष्टीनं सर्वांनी आपल्या सर्वांगाचे कान करून मी जी कथा सांगतोय ती कथा ऐकावी अशी मी विनंती करतो. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
बघा, परवा दिवशी दिल्लीमध्ये सर्वांना ज्ञात आहे, एक मोठा बॉम्बस्फोट झाला लाल किल्ल्याच्या समोर. i20 गाडीमधून अनेक प्रकारची स्फोटकं आणली गेली आणि त्या स्फोटकामध्ये गाडी चालवणारा हा उच्च विद्याविभूषित होता. ज्यांनी कट रचला ते सुद्धा उच्च विभूषित डॉक्टर होते, परंतु हे अतिरेकी होते. असं म्हणतात अतिरेक्याला कुठला धर्म नसतो, परंतु सगळे अतिरेकी मुसलमानच का असतात? अतिरेकाला धर्म नाही ना, मग प्रत्येक अतिरेकी मुसलमानच का? कथा ऐका, पुन्हा आपण इतिहासाची उजळणी तर करत नाही ना. फार पूर्वीच्या काळामध्ये राहुल शीलभद्र नावाचे एक भिक्षू संन्यासी होते. त्यावेळी त्यांचं अध्ययन अध्यापन हे बिहारमधील नालंदा युनिव्हर्सिटीमध्ये होते. या नालंदा युनिव्हर्सिटीमध्ये नालंदा विश्वविद्यालय म्हटलं जायचं. या विश्वविद्यालयामध्ये संपूर्ण जगातील तत्वज्ञान एका त्या विद्यापीठामध्ये संग्रहित झालं होतं आणि त्या ठिकाणी 10,000 विद्यार्थी त्या गुरुकुलामध्ये शिक्षणाला असत. 1000 शिक्षक त्यांना शिकवण्यासाठी राहण्यासाठी तिथे असत. असं ते नालंदा विश्वविद्यालय. त्या विद्यालयाची जी गती झाली ना, त्या विश्वविद्यालयाची, त्याची पुनरावृत्ती तर आपण करत नाही आहोत. काय झालं होतं नक्की त्यावेळी? तुर्कस्तानमध्ये असणारा बख्तियार खिलजी हा आक्रांता होता, महाविनाशी माणूस, फक्त धर्मांध झालेला, माझाच धर्म श्रेष्ठ, इतर सगळे धर्म कनिष्ठ हे मानणारा तो माणूस. कालाचं गणित कसं असतं बघा. एकदा तो खूप आजारी पडला. सम्राट होण्याचं, माझं इस्लाम संपूर्ण जगामध्ये मी त्याचं साम्राज्य प्रस्थापित करीन ही अघोरी ईर्ष्या आणि मनोवृत्ती बाळगणारा तो बख्तियार खिलजी. त्यानं ते पाहिलं, त्यानं आणि काय झालं दैवगतीचं चक्र, असा असाध्य रोग त्याला झाला.
दिवसेंदिवस त्याची शरीरयष्टी कमी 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 होत गेली. अंथरुणाला खिळला, अंथरुणाला दिसेनासा झाला. अनेक हकीम बोलवले, अनेक वैद्य बोलवले, अनेक औषधोपचार केले, कशाचा उपयोग नाही झाला महाराज. त्याच्याच नात्यातला एक म्हातारा मुल्ला भेटायला गेला. हाजी सांगितलं, ह्यांनी विचार, ह्यांनी बोलला, बोलो. बोले, आपको इतना ये परेशानी हो रही है, मेरी एक बात मानोगे? बोलो, क्या बोल रहे, बोलो. हिंदुस्तान में एक नालंदा यूनिवर्सिटी है, उसमें राहुल वीरभद्र नाम का एक भिक्षु है, बहुत होशियार है, बहुत टैलेंटेड है, ज्ञानी है, उसे एक बार बुलाइए और आप उसको आप दिख, दिख, वो, दिख, उसको बुलाओ और आपके उसे शिकत करो. याने सांगितलं, हिंदुस्तान वो काफिरों का देश, हिंदू का देश, नहीं नहीं, मुझे मैं मरा तो भी ठीक है, मैं मर गया तो बेहतर, लेकिन हिंदू से मैं किसी से वो दवा नहीं लूंगा. सांगितलं, देखो आप थोड़ा सीरियसली सोचो क्या होगा, सोचो एक बार दिखाने में क्या हर्ज है. नाही ऐकलं. बख्तियार खिलजी हा क्रूर कर्मा होता, हा जात्यांध होता. माणूस किती जरी वाईट असला ना, बर का दादा, संध्याकाळी बायकोच ऐकतो बर का, रात्रीचं किती असू द्या कसलाही, बायको म्हणली ना मी सांगते ना करा, ते करा ना तेवढं. पहिल्यांदा चिडून म्हणणार नाही करणार. बायकांकडे हातोटी असते बरं का, नवऱ्याला बरोबर इथं. तसे त्याच्या बायकोनी रात्री त्याला सांगितलं, एक बार दिखाने में क्या हर्ज है, आप मत जाओ वहां पे, उनको तो बुला सकते ना. कुठे? तुर्कस्तानला. बायकोचं ऐकलं, दुसऱ्या दिवशी तयार झाला. नालंदा बिहारमधल्या, हिंदुस्थानमध्ये बिहारमधल्या नालंदा विश्वविद्यालयामधून या राहुल वीरभद्रला पाचारण करण्यात आलं. राहुल वीरभद्र नावाचे भिक्षू संन्यासी त्या ठिकाणी गेले. राज दरबारात गेल्यानंतर, ए काफीर, नजदीक नाही आना. मरायला लागला होता, जात्यांध होता, धर्मांध होता, धर्मासाठी एकनिष्ठ होता साला बख्तियार खिलजी. नजदीक नहीं आना म्हटला. वीरभद्र म्हटले, ठीक है जनाब, मैं दूर से ही आपको देखता हूं. पाहिलं त्याच्याकडं, अंथरुणाला खिळलेली काया सडपातळ झालेली, हाड मांस सगळं हाडाला चिकटलेलं. आणि पाहिलं, शेजारी पाहिलं, त्याचं लांबूनच निरीक्षण केलं. शेजारी शेंबडाचं पातेलं बसले होतं, ज्याच्यातून शेंबूड त्याचा गळत होता, ते पाहिलं. खोकला त्याचा पाहिला, सगळी त्याची अवस्था पाहिली.
आणि सांगितलं, ठीक है, आप कुरान पढ़ते हो? हाँ, पढ़ता हूं. क्यों? नहीं, कुछ नहीं. एवढं फक्त सांगितलं. राहुल वीरभद्र बाहेर गेले, औषधी जडीबुटी बनवली, त्या कुराणाच्या प्रत्येक पानावर लावली आणि जसजसं तो पान उलटायचा, थुंकी लावायचा आणि पान उलटायचा, परिणाम असा झाला सज्जन हो, महिना 2 महिन्यामध्ये ह्याची शरीरयष्टी सुधारायला लागली, तब्येत सुधारायला लागली आणि 2-3 महिन्यामध्ये तो खडखडीत चांगला झाला. बघा, हाताला स्पर्श करू नको, जवळ येऊ नको, मी तुला तपासू देणार नाही. तेव्हाच तत्वज्ञान आपलं हिंदुस्थानचं एवढं मोठं होतं, एवढे तज्ज्ञ लोक त्या काळी होते. हा बरा झाला, बख्तियार खिलजी झाला, तो बरा झाला आणि बरा झाल्याच्या नंतर 6च महिन्यामध्ये अवघ्या सगळं सैन्य घेतलं आणि हिंदुस्थानमध्ये आला. नालंदा युनिव्हर्सिटीमध्ये कळालं हा बख्तियार खिलजी त्याच्या सैनिकांसह येत आहे. त्या राहुल वीरभद्रला आनंद झाला आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्याकडे येत असेल हो, हा आपलं अभिनंदन करण्यासाठी येत असेल की अरे मी मरता मरता वाचलो, मला तू बरं केलंस, यासाठी क्वचित येत असेल. सगळे शिक्षक बाहेर आले, स्वागताला पुढे आले, सगळे विद्यार्थी बाहेर आले आणि सज्जन हो, सगळ्यात पहिली शमशेर जर चालली असेल तर ह्या राहुल वीरभद्रावर या बख्तियार खिलजीने चालवली. सांगितलं, काफिर हमसे बडे कैसे हो गए, इतने ज्ञानी कैसे हो गए कि मुझे उसने ठीक किया. म्हणजे बघा, उपकाराची फेड अपकाराने अशी होती. आणि त्यावेळी ते 10,000 विद्यार्थी आणि 1000 शिक्षक मुळा गाजर जसं कापावं ना तशी कापून टाकली असं सांगतात. त्या काळामध्ये या नालंदा युनिव्हर्सिटीमध्ये 3.5 लाख ग्रंथ होते. त्यामध्ये काही हस्तलिखित होती, काही ग्रंथ होते, काही औषधोपचाराचे साधनं होती. 3.5 लाख पुस्तकं त्या काळी त्या ह्याने आग लावली नालंदा युनिव्हर्सिटीला या हरामखोरांनी, बख्तियार खिलजीने आणि त्याच्या सैनिकांनी आग लावली. असं सांगतात की त्यावेळेच ते नालंदा विश्वविद्यालय 3 महिने जळत होतं. 3 महिने ती आग विझली नव्हती. उपकाराची फेड अपकारानं कसं करतात हे या लोकांकडून शिकावं. त्यानंतर हा तेवढ्यावर थांबला नाही. तक्षशिला युनिव्हर्सिटी जाता जाता बिहारमधून बाहेर निघाला, बंगालमध्ये गेला, तक्षशिला युनिव्हर्सिटी सुद्धा जाळली आणि असं हे केलं की या बंगालमध्ये त्याचा खिलजी संप्रदाय तिथं त्यांनी प्रस्थापित केला. आणि त्यानंतर म्यानमार मार्गे तिबेटवर स्वारी करण्याचा तो मनसुबे रचत होता, परंतु त्याच्याच सेनापतीने त्याच रात्री त्याचा वध केला.
आजही दिमाजपूर म्हणून आहे बंगालमध्ये, तिथं त्याची कबर आहे. मला सांगा, हिंदू संस्कृती काय हो? परोपकार, सहिष्णू संस्कृती. एखादा दुःखात आहे ना, त्याला मदत करायची, एखादा मरतोय ना, त्याला वाचवायचं. आणि बदल्यात काय मिळालं हो? हिंदू संस्कृतीवर घाला. ही सभ्य संस्कृती पायदळी तुडवण्याचं पापकर्म त्याने केलं. आणि आज तरी काय होतंय की त्याची तर पुनरावृत्ती नाही ना. म्हणून सज्जनांनो, लक्षात ठेवा, आपली मुलं सांभाळा, आपल्या मुलाला भक्तीचं महत्व सांगा, आपल्या मुलाला हिंदू संस्कृती शिकवा, आपल्या मुलाला मुलीला परक्या धर्माच्या आहारी जाऊ देऊ नका. सर्वांना हात जोडून विनंती आहे, पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण जरूर करा, परंतु आपल्या मातृभूमीला विसरू नका. लक्षात घ्या सज्जन हो, आपली मातृभूमी सगळ्यात पवित्र मातृभूमी आहे, त्यामुळे हिला विसरू नका, माझ्या ज्ञानदेवाला विसरू नका, माझ्या तुकोबाला विसरू नका. लक्षात घ्या, झालेली सेवा तुमच्या सगळ्या संत महात्म्यांच्या चरणी मी समर्पित करतो. या सेवेसाठी विशेष प्रयत्न करणारे आमचे सहकारी पांडुरंग महाराज काळे आणि नरके महाराज, त्याचप्रमाणे गायनाचार्य जे माझ्या बऱ्याच कीर्तनांना साथ करत असतात, उत्कृष्ट.